नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, विधानसभा निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत, म्हणजे अजून तारखा जरी जाहीर झाल्या नसल्या तरी या निवडणुका साधारणपणे दिवाळीनंतर होतील असा आडाखा बांधला जात आहे. आणि या निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत तसे तसे आरोप प्रत्यारोप वाढत आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी जी आता आदिवासींसोबत म्हणजे आदिवासी संघटनासोबत देखील त्यांनी आघाडी केलेली आहे, ओबीसी समाज देखील मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा देतो आहे. आणि यावेळी स्वाभाविक आहे की विरोधक, अर्थात वंचित बहुजन आघाडी विरोधकांमध्येच आहे, ती सरकारमध्ये नाही, मात्र हे विरोधक जे महाविकास आघाडी म्हणवतात, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, हे आता अस्वस्थ झालेले आहेत हे उघड दिसायला लागलं आहे. आणि ते कसं उघड दिसतं आहे त्यावरून काय राजकारण सुरू आहे आणि वंचितला बदनाम करण्यासाठी, वंचितला मागे ठेवण्यासाठी, वंचितपासून ओबीसी समाज किंवा हिंदू समाज म्हणूयात आणि प्रत्यक्ष आंबेडकरी समाज वंचित बहुजन आघाडीपासून दूर ठेवण्याकरता कसं षडयंत्र रचलं जात आहे याबाबत या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काळजीपूर्वक आपण संपूर्ण व्हिडिओ बघितला तर आपल्या लक्षात येईल की हे षडयंत्र कशा पद्धतीने सुरू आहे. पहिला मुद्दा घेऊ आपण लोकसभेचा. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी 80 पुरोगामी विचारवंतांनी, होय 80 पुरोगामी विचारवंतांनी त्यावेळी संविधानाच्या मुद्द्यावर, संविधानाचा मुद्दा काय होता, संविधान खतरे में, अशी जी नॅरेटिव्ह आली ती लोकसभेच्या वेळेला, आणि त्यामुळे जे मतदान जास्तीत जास्त हे काँग्रेसला वळलं गेलं. काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी यांच्या पक्षाकडे जास्तीत जास्त मतदान गेलं आणि तुमच्या लक्षात आलं असेल की त्यांनी यशही घेतलेलं आहे. तर हे 80 पुरोगामी विचारवंत, त्यामध्ये कोण कोण आहेत? रावसाहेब कसबे साहेब आहेत, त्यानंतर डॉक्टर AsimSarode, डॉक्टर नाही वकील ॲडव्होकेट AsimSarode, डॉक्टर यशवंत मनोहर, अशी ही पुरोगामी मंडळी आहेत, विचारवंत आहेत सगळे. या 80 लोकांनी पाठिंबा दिला होता त्यावेळेला काँग्रेसच्या भूमिकेला आणि त्यानुसार काँग्रेसला यश देखील मिळालं आहे. वंचित बहुजन आघाडीची पिछाड झाली होती लोकसभा निवडणुकीत आणि त्यांचं मतदान घटून जवळजवळ अर्ध्यावर आलं होतं. निवडणुकानंतर सगळं लक्षात आलं की संविधान खतरे में ही कशी खोटी नॅरेटिव्ह होती आणि त्या खोट्या नॅरेटिव्हच्या आधारे हे मतदान स्वतःकडे वळवून घेण्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि इंडिया आघाडी म्हणून आपण यशस्वी झाली होती. राहुल गांधींनी जे अमेरिकेत विधान केलं होतं आरक्षणासंदर्भात, जरी अर्थात काँग्रेस आता पुढे येऊन राहुल गांधींचं विधान अर्धवट कसं पसरवलं गेलं, मीडियाने कसा त्या विधानाचा चुकीचा अर्थ लावला वगैरे गोष्टी पसरवते आहेत. आणि ते विधान असं होतं की आरक्षण बंद करण्याबद्दल नव्हतं, तर संपूर्णपणे सहभाग अजूनही मागासलेल्या वर्गाचा सहभाग नाही वाढला आहे आणि तो सगळ्याच बाबतीमध्ये ते सक्षम झालेले नाहीत आणि ते सक्षम झाल्यानंतर योग्य वेळ आली तेव्हा काँग्रेस आरक्षण बंद करेल. म्हणजे आरक्षण बंद करेल हे वाक्य होतंच त्याच्यात, काँग्रेस आरक्षण बंद करेल हे वाक्य होतं. स्वाभाविक आहे की देशभर या विधानाचा विरोध झाला, त्याचे पडसाद देशभर उमटले आणि ठिकठिकाणी आंदोलनं झाली, वेगवेगळ्या संघटनांनी आंदोलन केली, त्यामध्ये भारतीय जनता पार्टी होतीच. भारतीय जनता पार्टीने मोठं तीव्र आंदोलन केलं. त्यावेळी आरक्षण बंद केले जाईल याचा विरोध म्हणून वंचित बहुजन आघाडीने प्रत्यक्ष काही मोठं आंदोलन उभारलं नव्हतंच. मला ते PrakashAmbedkar देखील त्या संदर्भात काही विधान केलं नव्हतं त्यांनी. परंतु SamyakVidyarthiAndolan हे जे एक आंदोलन आहे, असं म्हटलं जातं की वंचित बहुजन आघाडीचाच भाग आहे तरुण विद्यार्थी संघटना SamyakVidyarthiAndolan, यांनी मात्र हे जे 80 पुरोगामी विचारवंत आहेत यापैकी निवडक लोकांच्या घरासमोर निदर्शनं केली. स्वाभाविक आहे हा त्यांचा रोष होता आणि त्यांनी RahulGandhi यांच्या विधानाबाबत वक्तव्य करावं की तुम्ही जे संविधान वाचवण्याकरता RahulGandhi आणि इंडिया आघाडीला पाठिंबा दिला होता, तर आता आरक्षणावर ही गाज आलेली आहे राहुल गांधींच्या विधानामुळे. RahulGandhi प्रत्यक्ष काय बोलले हे महत्त्वाचं नाही आहे, त्यांची विधानाची तोडफोड झाली आहे की ते महत्त्वाचं नाही आहे, पण आरक्षण खरोखर बंद होऊ शकेल काय? मला तर नाही वाटत नाही आरक्षण बंद होईल. आणि त्यानंतरच्या सभेत अमित शहानी सांगितलंच आहे की आरक्षण कोणीच बंद करू शकणार नाही. मग राहुल गांधींनी असं विधान का केलं होतं? आंदोलनं केली होती, निदर्शनं केली होती. मात्र ही जी आंदोलनं केली, ही जी निदर्शनं केली गेली, यावरून वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचा घाट घातला गेला. षडयंत्र मी जे म्हटलं ते बदनाम करण्याचा घाट घेतला. अजून एक दुसरा मुद्दा सांगणारच आहे. आणि PradnyaPawar या एक सुविद्य आहेत, दया पवार या ज्येष्ठ साहित्यिकांच्या कन्या आहेत, लेखिका आहेत. PradnyaPawar यांनी मध्यंतरी फॅसिझमच्या विरोधात काही पुरस्कार देखील त्यांचे परत केल्याची माहिती तुम्हाला असेलच. विचारवंत आहेत, आंबेडकरी चळवळीतून पुढे आलेले आहेत. आंबेडकरी चळवळीतून अनेक लोक पुढे आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेऊन अनेक लोक पुढे आलेले आहेत हे आपणास माहिती आहे. त्यापैकी काही लोकांनी त्यानंतर या विचारांची का सोडली आहे आंबेडकर विचारांची, किंवा या विचारांसोबत राहूनच त्यांनी त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांसोबत त्यांनी साथ दिलेली आहे. आणि त्यावेळेचे सत्ताधारी कोण आहे तुम्हाला माहिती आहे की काँग्रेस. त्यानंतर मग मोदी सरकार आलं. 2014 नंतर नरेंद्र मोदी हे पंतप्रधानपदी विराजमान झाले. त्यानंतर थोडं राजकारण बदललं. ते राजकारण धार्मिकतेकडे झुकतं आहे, फॅसिझमकडे झुकतं आहे आणि हा कट्टरतावाद वाढतो आहे, अशी सगळी विधानं केली गेली, असं सगळं वातावरण तयार केलं गेलं. त्यामुळे हे सगळे विचारवंत काँग्रेसच्या पाठीशी राहिले. लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी पत्रच दिलं होतं तसं तरी निवडणुकीवेळा. तर PradnyaPawar यांनी जी काही टीकात्मक पोस्ट लिहिली होती, टीकात्मक पोस्ट लिहिली प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल, SamyakVidyarthiAndolan जे झालं त्याबद्दल टीकात्मक पोस्ट होती आणि त्यावरून त्यांना प्रचंड ट्रोल केले गेले. हो, त्यांना ट्रोल केले गेले, असभ्य भाषेत ट्रोल केले गेले असं अनेकांचं म्हणणं आहे. आता माझं असं म्हणणं आहे की खरोखर हे ट्रोल करणारे सोशल मीडियावर त्यांच्या पोस्टवर जाऊन अशा कॉमेंट, असभ्य कॉमेंट करणारे खरोखर वंचितचे कार्यकर्ते होते काय, यावर माझं प्रश्नचिन्ह आहे. होय, याचं कारण मी मगाशी षडयंत्र हा जो शब्द वापरला, वंचितचे कार्यकर्ते असल्याचं भासवून अनेक लोक जे काँग्रेसचेच आहेत, जे इंडिया आघाडीचेच आहेत किंवा महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीचेच आहेत, ते लोक अशा वेळी जाऊन वंचितच्या नावाने किंवा आपण वंचितचे कार्यकर्ते आहेत, आपण प्रकाश आंबेडकरांचे समर्थक आहोत असे भासवून इतरांना ट्रोल करतात, असभ्य भाषेत तिथे कॉमेंट्स करतात, असभ्य भाषेमध्ये टीका टिप्पणी करतात. आणि हा अनुभव मला अजून एका मुद्द्यावर आलेला आहे, ते तुम्हाला सांगायचं आहे. ज्यावेळी तिरुपतीच्या मंदिरातल्या लाडवांच्या प्रसादाबद्दलचा मुद्दा पुढे आला की त्यामध्ये बीफ आहे, बीफचं त्याच्यात अंश सापडले, बीफ किंवा त्या लाडवांमध्ये जे काही तूप वापरलं गेलं त्यामध्ये ते अंश सापडले गेले, हा मुद्दा सगळ्यांना माहिती आहे. त्यावेळी देखील मी सोशल मीडियावर असा अनुभवला आहे की काही लोक आपण आंबेडकरी चळवळीतले आहोत किंवा आंबेडकरी समाजाचे आहोत असे भासवून खोट्या नावाने प्रोफाईल उघडून, हो मुद्दाम खोटी नावं धारण करतात आणि त्या खोट्या नावानं असं वाटतं की हे विशिष्ट समाजाचे लोक आहेत, त्यांनी हिंदूंना ट्रोल केले, ज्या हिंदूंच्या भावना दुखावल्या गेल्या, ज्यांनी असं म्हटलं की या प्रसादामुळे आमच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत किंवा जे दुखावले गेले होते त्यांनी सोशल मीडियावर याबद्दल पोस्ट लिहिल्या, अशा सगळ्यांच्या पोस्टवर जाऊन हे खोटं नाव धारण केलेले लोक, हे फेक अकाउंट उघडलेले लोक जे प्रकाश आंबेडकर यांचे समर्थक वाटावेत किंवा दलित समाजातील वाटावेत अशी नावं धारण करून त्यांनी ट्रोल केलेलं आहे हिंदू समाजातील लोकांना. यामागं काय डाव होता तर ओबीसींना, होय म्हणजे ओबीसी हिंदूंना प्रकाश आंबेडकर यांच्यापासून तोडण्याकरता. कारण तुम्हाला माहिती आहे की ओबीसी हिंदू मोठ्या प्रमाणात प्रकाश आंबेडकर यांच्या पाठीशी उभा आहे. त्यांनी जे आरक्षण बचाव, ओबीसी आरक्षण बचाव ही जी यात्रा काढली त्यानंतर ओबीसी समाज जागृत झालेला आहे आणि त्यांनी पाठिंबा दिलेला आहे प्रकाश आंबेडकर यांना. त्यांच्या संघटनांनी, आदिवासी संघटना देखील सोबत येत आहेत. आता हे सगळं पाहून पुन्हा एक नवीन विचार असा पुढे येतो आहे की प्रकाश आंबेडकर हे भारतीय जनता पार्टीची ए टीम आहेत. हा विचार तर आहेच आणि असं म्हटल्यामुळे स्वाभाविक आहे की काही दलित चळवळीतले लोकच नाराज होऊ शकतील आणि ते प्रकाश आंबेडकर यांच्यापासून तोडले जाऊ शकतील. मग पुन्हा हे जे ट्रोलर्स खोट्या नावाने वावरत आहेत, वंचितचे कार्यकर्ते असं भासवत आहेत किंवा सम्यक आंदोलनाचे कार्यकर्ते आहेत असं भासवत आहेत, यापैकी बहुतेक फेक अकाउंट आहेत असा माझा अंदाज आहे. कारण मी काही अकाउंटचा पाठपुरावा केला तेव्हा माझ्या लक्षात आलं, आता ही सगळ्या अकाउंटची नावं इथं देणं योग्य नाही आहे किंवा शक्य नाही मला, पण मी त्यांची कंप्लेंट देखील केली आहे त्या खात्यांची की हे खातं फेक आहे अशी. तर अशा फेक अकाउंटने आता PradnyaPawar यांना देखील ट्रोल केलं आणि बदनामी कोणाची झाली? वंचित बहुजन आघाडीची. म्हणजे ही फेक अकाउंट्स कोणाची आहेत? खरं तर सायबर खात्याने याची नोंद घेतली पाहिजे. त्यांनी जास्तीत जास्त असा सगळा तपास करून ही फेक अकाउंट जी आहेत, ज्या लोकांनी उघडले आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. पण माझं स्पष्ट म्हणणं आहे की हे जे आंबेडकरी चळवळीतून जे विचारवंत पुढे आलेले आहेत, आंबेडकरांच्या नावाचा त्यांना फायदा मिळालेला आहे. PradnyaPawar देखील यापैकीच आहेत. प्रकाश आंबेडकर यांनी विधान केलं आहे की स्वतःला आरक्षण PradnyaPawar यांना मिळालं आहे, त्यांचं पोट भरलं आहे आणि त्यामुळे इतरांना मिळू नये अशी त्यांची भूमिका अयोग्य आहे. आता PradnyaPawar या चूक आहेत, प्रकाश आंबेडकर चूक आहेत, SamyakVidyarthiAndolan चूक आहे की विचारवंत चूक आहे, याचा सगळं बारकाईने विचार केला पाहिजे. सुज्ञ दर्शकांनी याचा बारकाईने विचार करा. प्रकाश आंबेडकर सध्या योग्य दिशेने चालले आहेत, ते स्वतंत्रपणे निवडणूक लढत आहेत. बी टीम आहे हा तर आरोप पूर्वीचाच आहे, पण आता ए टीम आहे असं देखील PradnyaPawar म्हणालेले आहेत. प्रज्ञा पवारांचा गैरसमज करून देण्यात आला आहे की काँग्रेस या सगळ्या पाठीमागे काँग्रेस आहे. ज्या काँग्रेसनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न हा खिताब देखील द्यायला अनेक वर्ष लावली किंवा दिलाच नाही, तो केव्हा मिळाला तुम्हाला माहिती आहे. ज्या काँग्रेसने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ठरवून निवडणुकीमध्ये 2 वेळा पाडलेलं आहे, ज्यांना फक्त ज्यांच्या नावाचा, ज्यांच्या विद्वत्तेचा, ज्यांच्या हुशारीचा वापर करून काँग्रेसने त्यांना उपेक्षा केली, त्यांची त्यांना नेहमी अपमानित केलं, अशा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेऊन, यांच्या नावाने चळवळी चालून पुढे आलेले हे पुरोगामी विचारवंत काँग्रेसकडेच आहेत आणि ते काँग्रेसला साथ देत आहेत. याचा सरळ अर्थ आहे की त्यांनी बाबासाहेबांच्या विचाराशी प्रतारणा केलेली आहे. सरळ अर्थ आहे. ते चांगले आहेत, वाईट आहेत हा प्रश्नच नाही, पण बाबासाहेबांच्या विचारांशी प्रतारणा केली आहे. बाबासाहेबांचा अपमान करणारा, त्यांची उपेक्षा करणारा काँग्रेस, त्याच्यासोबत जर हे लोक जात असतील तर नक्कीच खरे शत्रू कोण आहेत आंबेडकरी चळवळीचे ते आपण सगळे ओळखू शकाल. मात्र या सगळ्या षडयंत्रापासून सावध राहा. माझी विनंती आहे आंबेडकरी चळवळीतल्या समर्थकांना, आंबेडकरांच्या समर्थकांना किंवा वंचितच्या समर्थकांना की अशी फेक अकाउंट जिथे जिथे आपल्याला दिसतील तिथे त्यांनी ती फेक अकाउंट रिपोर्ट्स करावीत. फेसबुकवर असेल किंवा इतर कुठल्या मीडियावर असेल ती रिपोर्ट्स करावीत आणि त्यांच्यावर कारवाई होईल अशी आपण आशा करूयात. मात्र मला खात्री आहे की आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता जो पंचशिलाचा होय, जो पंचशिलाचे पालन करतो तो कार्यकर्ता कधीच स्त्रियांवर अश्लील टिप्पणी करणार नाही, स्त्रियांवर कुठल्याही पद्धतीची असभ्य टिप्पणी करणार नाही. त्यामुळे हे जे कोणी कार्यकर्ते असतील PradnyaPawar यांना ट्रोल करणारे, ते कार्यकर्ते हे माझं स्पष्ट म्हणणं आहे की फेक कार्यकर्ते आहेत, ते वंचित बहुजन आघाडीचे नाहीत आणि ते आंबेडकर चळवळीतले असू शकत नाहीत. हे सगळे फेक निर्माण केले गेले आहेत आणि हा एक नवीन नॅरेटिव्ह आता पुन्हा प्रस्थापित होतोय भाजपची एटी म्हणून. सावध राहा. विधानसभा निवडणुकांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त मतांनी वंचित बहुजन आघाडीला यशस्वी करायचं आहे हे लक्षात ठेवा. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांशी प्रतारणा करायची नाही आहे. त्यांच्या नातवाच्या पाठीशी म्हणजे PrakashAmbedkar यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे, विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा पोहोचवा, त्यांना कळू द्यात अशी फेक अकाउंट आहेत आणि जी वंचितला बदनाम करण्याचे काम करतायत. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅन सर. धन्यवाद.